नमस्कार मंडळी, Rupa's Art and Recipe या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, नारळी पौर्णिमा आलेली आहे आणि नारळी पौर्णिमा स्पेशल मी हे सुक्या खोबऱ्याचे लाडू बनवलेले आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळतात, अगदी पेढ्याप्रमाणे याचं टेक्स्चर आलेलं आहे. तर हे लाडू मी कसे बनवले हे नक्कीच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मैत्रिणींनो, आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले ना, खरंच त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये अर्धा लिटर इथे दूध घालून घेतलेलं आहे. तर दूध इथे मी मलाईसहित घेतलेलं आहे, म्हणजे जी साय आलेली आहे सायसहित हे दूध घेतलेलं आहे. अर्धा लिटर दूध आहे. आता आपल्याला याचं पाव लिटर होईपर्यंत एकसारखं ढवळत आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. तर बघा, इथे एकसारखंच ढवळायचं आहे, म्हणजे खाली लागणार नाही. तर आता हे दूध आपलं होतं आहे, तर तोपर्यंत दुसऱ्या एका शेगडीवरती मी अजून एक कढई ठेवलेली आहे. कढई गरम होते आपली. कढई गरम झाली की लगेच ह्याच्यामध्ये मी सुक्या खोबऱ्याचा किस घालून घेतलेला आहे. तर प्रथम मी एक वाटी घातला आहे आणि थोडंसं हलवायचं आहे आपल्याला. कढई जर गरम असेल तर लागतं ते खाली लगेच, म्हणून लगेच इथे हलवायचं आहे आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. पुन्हा अर्धी वाटी इथे मी खोबरं घालून घेतलेलं आहे आणि एकसारखं हलवत मिडियम फ्लेमवरती आपल्याला हे खोबरं एक 3-4 मिनिट भाजून घ्यायचं आहे आणि त्याचा कलर वगैरे कुठेही चेंज होऊ द्यायचा नाही आहे. अगदी मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर बघा, इथे 3-4 मिनिट झालेले आहे. गॅस बंद करायचा आहे. खोबरं आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे आणि इकडे दूध पण आपलं बऱ्यापैकी आटलेलं आहे. म्हणजे बघा, इथे 7 ते 8 मिनिटाचा वेळ दूध आटवायला लागतो. मीडियम फ्लेमवरतीच दूध आपल्याला एकसारखं हलवत आटवून घ्यायचं आहे. तर इथे दूध आपलं बघा आटलेलं आहे. त्यानंतर इथे एक छोटी वाटी साखर मी घालून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. साखर ही आपल्याला वितळून घ्यायची आहे. अगदी 2 मिनिटात इथे साखर वितळली जाते. तर बघा, साखरसुद्धा आपली इथे वितळून झालेली आहे आणि एकसारखं हलवतच राहायचं आहे, म्हणजे ते खाली लागत नाही. तर आता साखर वितळून झाली आहे. गॅस आपला चालूच ठेवायचा आहे, फक्त थोडासा कमी करायचा आहे आणि जे आपण डेसिकेटेड कोकोनट थोडंसं भाजून घेतलं आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, लगेच फुलतं ते दुधामध्ये. त्यानंतर या स्टेजला आहे ना, इथे बघा मी 2 चमचे मिल्क पावडर घातलेली आहे. तर मिल्क पावडर ऑप्शनल आहे, नसेल तर नाही घातली तरीही चालते. आणि जर तुम्हाला इथे फूड कलर घालायचा असेल, म्हणजे येलो किंवा ऑरेंज कलर, तर तुम्ही ते या स्टेजला घालू शकता.
बघा या पद्धतीने आपल्याला हे चांगलं सुकं होईपर्यंत एक 3-4 मिनिट मीडियम फ्लेमवरती हे शिजवून घ्यायचं आहे. तर आता बऱ्यापैकी हे शिजलेलं आहे. गॅस इथे मी बंद केला आहे आणि आपल्याला हे आता थंड होऊ द्यायचं आहे एक 4-5 मिनिट. तर आता थंड पण झालेलं आहे. तर मी हाताला थोडंसं तूप लावून घेते आणि याचे लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहेत बघा. तर हव्या त्या आकारामध्ये आपण इथे लाडू वळवू शकतो. तर इथे मी छोटासा गोळा घेतला आहे आणि बघा अगदी भरभर लाडू वळून होतात, कारण ते मिश्रण ओलसर असल्यामुळे एकदम भरभर लाडू वळून होतात. तर बघा एकदम मऊ असा लाडू आपल्याला इथे वळून घ्यायचा आहे. बघा जवळून दाखवते, अगदी पेढ्यासारखा हा लाडू होतो. त्यानंतर इथे 5 ते 6 पिस्ते आणि 1 चमचा मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. पिस्ता अगदी बारीक कट करून घेतलेला आहे, तुम्ही कुटून घेतला तरीही चालेल. हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये हा जो लाडू आहे तो आपल्याला इथे घोळून घ्यायचा आहे. तर बघा आता हे पूर्ण मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता जो लाडू वळून घेतलेला आहे तो यामध्ये मी असा घोळून घेते. त्याच्याने दिसतं सुद्धा छान आणि लागतं तर अगदी अप्रतिम आणि तोंडात टाकताच विरघळतो हा लाडू. तर नक्कीच तुम्ही आपल्या येणाऱ्या आता ही जी नारळी पौर्णिमा आहे किंवा रक्षाबंधन आहे तर हा पदार्थ नक्कीच करून पहा आणि कसा झाला आहे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. बघा मी दुसरा एक बनवून दाखवते इथे तुम्हाला. आता अगदी भरभर होतं, म्हणजे एक 15 ते 20 मिनिटामध्ये आपले हे लाडू तयार होतात आणि खूप छान लागतात. म्हणजे टेस्ट तर अगदी अप्रतिमच आहे. नक्कीच तुम्ही बनवून बघा आणि कसे झाले मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या कमेंटने ना असे नवनवीन व्हिडिओ बनवायला किंवा रेसिपी बनवायला मला प्रोत्साहन मिळतं. तर आता बघा इथे 2 लाडू मी बनवून घेतलेत आणि बाकी आता सर्व माझे हे बनवून झालेले आहेत. बघा दिसतात पण छान, किती सुंदर झाले आहेत बघा. अगदी रेडीमेड मिळतात ना त्याच पद्धतीचे हे लाडू इथे मी बनवलेले आहेत आणि तुम्हीसुद्धा बनवून बघा. बघा थोडंसं जवळून दाखवते अजून किती सुंदर झालेत बघा. तर मैत्रिणींनो ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि छान छान कमेंट करा. बघा मी तुम्हाला एक लाडू इथे ना थोडंसं फोडून दाखवते. म्हणजे मी तुम्हाला सांगते अगदी नरम होतात, लुसलुशीत होतात आणि तोंडात टाकताच विरघळतात. म्हणजे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा पदार्थ आवडीने खातील. तर मैत्रिणींनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.